नमस्कार मंडळी, ओम साईराम. माझ्या एका नवीन मिनी ब्लॉगमध्ये तुमचा सगळ्यांचा स्वागत आहे. तर मंडळी, द्वारकामाई पदयात्रा मंडळ नागाव दरवर्षी आपण त्यांना रेती बंदरपर्यंत सोडायला जात असतो, पण यंदा आपण सुद्धा पायी पायी चाललो आणि नऊ दिवसाचा हा प्रवास जो काही असणार आहे तो मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न नक्कीच करेन. आपण सगळ्या सगळ्यात पहिले मी बॅगा वगैरे भरल्या आणि नागावात गेलो. संध्याकाळी रात्रीच बॅगा ठेवून आलो आणि सकाळी पाच वाजता पहाटे आणि आरतीसुद्धा झाली आणि आपण तिकडे पोचलो आणि फटाकड्यांच्या गजरात पालखीसुद्धा काढण्यात आली. आणि पालखी, नागावकरांची पालखी बोलल्यावर परफेक्ट सहा वाजता पालखी निघली देवलाबाहेर. जरीमरीच्या देवलात आपली पालखी असते दरवर्षीप्रमाणे. त्यानंतर नंतर गणपतीच्या देवलात आणि राघोबाच्या देवलात आपली पालखी भेट दिली. त्यानंतर आपण प्रवास चालू केला. त्याच्यानंतर डायरेक्ट नाश्त्याच्या ठिकाणी भेटलो. हा असणार आपला डे वनचा पार्ट वन, ज्याच्यात अर्धा तुम्हाला दाखवलाय. उद्या पार्ट टू येईल. नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि मोठा व्लॉग सुद्धा येईल परफेक्ट नऊला. तर आपल्यासोबत नऊ दिवस जॉईन राहण्यासाठी आपल्या चॅनलला आणि आपल्या पेजला.